शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तसेच आपल्या फेसबुक पेजवर सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता मे महिन्याचा शेवटचा काळ चालू आहे. जमिनीच्या तयारीचा शेवटची फेज सध्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चालू असेल. त्याच्यामध्ये आपण शेतामध्ये शेणखत घालण्याला खूप महत्त्व देतो. म्हणजे बऱ्याच वेळेला शेतकरी विचारतात की साहेब शेणखत आमच्याकडे उपलब्ध नाही, तर शेणखत नाही तर काय केलं पाहिजे? एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, शेणखताला काही पर्याय नाही. पहिली गोष्ट, शेणखत हे शेतामध्ये घातलंच पाहिजे. दरवर्षी तुम्ही 4 टेलर 5 टेलर म्हणजे ऊसाच्या हंगामाच्या वेळेला. तर शेणखत कशासाठी, तर एकतर जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन चांगल्या पद्धतीनं सुधारण्यास मदत होत्या शेणखतामुळं. दुसरी गोष्ट, जमिनीतल्या सूक्ष्मजीवांची ॲक्टिव्हिटी चांगल्या पद्धतीनं वाढते. जर शेतातले सूक्ष्मजीव चांगल्या पद्धतीनं वाढले तर नक्कीच ते पुढच्या पिकाला आपल्या फायदेशीर ठरणार आहे. आता आपण आपल्या ह्या शेतामध्ये दिसतंय हा पूर्ण एक 2 एकराचा प्लॉट आहे आणि ह्या 2 एकरामध्ये आपण जवळपास 30 ट्रेलर शेणखत टाकले. आता हे तुम्ही माझे मागचे व्हिडिओ जर बघितले असतील तर नर्सरीजवळ आपण जो डेपो मारलेला तर त्याच्यामध्ये नर्सरीतनं निघणारा काडी कचरा, शेणखत त्याच्यावर टाकलेलं, त्यासोबत मळी 2 खेपा त्याच्यावर टाकलेली, तो कुजवण्यासाठी भट्टी लावून ठेवलेलं तुम्ही बघितलं असेल. तर तोच डेपो आपण उपसलाय. ह्या शेतामध्ये एक 30 ट्रेलर टाकले आणि अजून एक 20 ट्रेलर शिल्लक आहे, तर तो पलीकडच्या बाजूचा जो प्लॉट आहे तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे. शेणखत कशा पद्धतीनं एकतर कुजवलं पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. जमिनीच्या खाली खड्डा काढून शेणखत कधी कुजवू नका, तर ते जमिनीच्या वरच कुजलं पाहिजे. जिथं तुम्ही जास्त खाली कुजवायचा खड्डा काढून घालायचा प्रयत्न करता तर तिथं योग्य पद्धतीनं ते कुजत नाही. त्यामुळे शेणखत वरच्या वरच कुजवलं खूप गरजेचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये इथं डेपो लावलेत, तुम्हाला दाखवतो थोडक्यात बघा. ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर पूर्ण नर्सरीत निघणारा काडी कचरा आहे, त्यासोबत हे आपण शेण जे मिक्स केलेलं, शेणखत जे मिक्स केलेलं तर तो हे बघा पूर्णपणे 100% कुजून गेले आणि चांगल्या पद्धतीनं कुजून ह्याचं खत तयार झालं. ह्याच्यामध्ये नर्सरीतनं निघणारा पालापाचोळा पण आपण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. हे बघा कशा पद्धतीनं कुजलं आहे, काहीसुद्धा म्हणजे ह्याच्यात राहिलेलं नाही कुजायचं. ज्या कांड्या आहेत ह्या कांड्या नर्सरीतनं ज्या बारीक निघतात बघा, तर ह्या लवकर कुजत नाहीत. आता या शेतामध्ये मशागतीच्या दरम्यान ह्या सगळ्या तुम्हाला कांड्या कुजून जातील. जर मागं बघितलं तर इकडं पूर्णपणे आता शेणखत टाकले, मागं विस्कटून घेतले. आता हे कशा पद्धतीनं शेणखत विस्कटायचं काम चालतंय ते पण आपण <clears throat> थोडक्यात बघूया. ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर शेणखत योग्य पद्धतीने शेतात विस्कटणं हे देखील गरजेचं आहे. हे बघा, पाला आपण जो ह्याच्यात घातलेला तर तो देखील कशा पद्धतीने कुजलाय, पूर्ण कुजून गेलाय पाला. तर कालपासून खत ओढायचं काम चालू होतं. जवळपास 30 टेलर ह्याच्यामध्ये खत आपण टाकलंय आणि आता राहिलेले एक 20 टेलर, 20 ते 25 टेलर आहे, तर ते आपण पलीकडेच टाकणार आहे पुढच्या प्लॉटमध्ये. इथं बघा समजतंय, ही मळी जी आपण टाकलेली ती मळी आहे ही वरच्या थरातली. सगळा पाला पाचोळा पूर्णपणे जवळपास सगळा कुजून गेला. आणि अशा पद्धतीने इव्हन डिस्ट्रीब्युशन आपण करायचं काम करतोय. आता ह्याच्यात बघा, ह्यात आपण अजून शेणखत इथं टाकलेलं नाही, तर आपण टाका आता. हे असं योग्य पद्धतीनं शेणखत पूर्ण विस्कटून घ्यायचं. फक्त शेतकरी चूक काय करतात मित्रांनो बघा, शेतकरी चूक करतात की शेतामध्ये शेणखत कधी टाकायचं हे खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी काय चूक करतात, नांगरटीच्या आधी शेणखत टाकतात, परत नांगरट करायची, रोटावेटर मारायचा, ही चुकीची पद्धत आहे. आता ह्या शेताची नांगरट केल्या एकदा, रोटावेटर मारलाय, रोटावेटर मारून जमीन पूर्ण अशी तापत ठेवल्या आणि त्यावेळेला आता शेणखत टाका. आता ह्याच्यामध्ये काय करणार आपण, फक्त खुरटून घेणार आणि खुरटून घेऊन ह्याच्यामध्ये डायरेक्ट आपण सऱ्या पाडणार आहे. आपण ह्या प्लॉटमध्ये 5 बाय 1.5 या अंतरावर बियाणे प्लॉट करणार आहे आणि त्याच्यासाठी आपण हे प्लॉटचं नियोजन करतोय. पाटीनं पण काही ठिकाणी शेणखत टाकावं लागतं. ही पाटी कशा पद्धतीने शेणखत भिरकवलं जातंय बघा, आता तुम्हाला दिसेल. टाकताना फक्त असं गोल फिरवली की ती बरोबर पूर्ण विस्कटून पाटी जाते. राहताना कुजले का शेणखत?
पूर्ण कुजलं.
कुजले?
कुजलं, पाला बिला सगळा कुजला.
बर,
एक नंबर. त्या कंपोस्टमुळे कुजलं जास्त.
किती एक कंप हा जे मळी टाकली त्याच्यामुळं किती 31 टेलर ओढले नाहीत?
हा, मळे मळे. हो, 30 30 32 पडले.
बर, आता लागण ह्याच्यात <laughs> बघू शकता बघा, शेणखत घातलेलं पूर्ण पूर्ण कुजून बुक्का झालाय त्याचा.
हो, नर्सरी लावायचं.
मळी आहे टाकलेली आपण, त्यामुळे कुजायचं काय राहिलेलं नाही मित्रांनो ह्याच्यात, सगळं 100% जवळपास कुजून गेले. काही ठिकाणी असा थोडा वर वर पाला राहिलेला तो राहिलाय, तो असा शेतात आता आपण मिक्स करून देणार. आता हे पाला इथं काही ठिकाणी राहिला बघा, तुम्हाला दिसेल ह्याच्यामध्ये, पण ते राहिलाय पाला हे काय कुजूनच गेले सगळं, काय राहिलेलं नाही ह्याच्यात. हे बघा, पार कुजून गेले. त्यामुळं हे मातीमध्ये मिक्स झालं की ह्याचं डायरेक्ट खतच होणार आहे. बापू, बास झालं का शेणखत?
बरं झाले.
हा, बास रगड झालं.
रगड झालं. होय.
जनरल किती टाकतात शेणखत शेतकरी एकऱ्याला?
एकराला काय बा 6 खेपा, 7 खेपा, 8 खेपा.
7 टाकतात. मग आता तुम्ही इथं 15-15 खेपा टाकल्यात, काय फायदा होईल का तोटा होईल?
हम्म. होय, फायदा होणार आहे.
होणार ना?
हां.
चालतंय चालतंय. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीनं शेणखताचं नियोजन शेतामध्ये करा. आता योग्य वेळ आहे शेणखत घालण्याची. फक्त शेणखत घालून जमिनीची नांगरट करू नका, हलकी मशागत करायची आणि परत सऱ्या पाडायच्या. अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे. गन्ना मास्टर तंत्रज्ञानामध्ये जमिनीच्या तयारीला मित्रांनो आपण विशेष लक्ष देतो. तर ही जमिनीची तयारी आपण ह्या पद्धतीने करतो. येत्या 9 जूनला आपण आष्टा तालुका जिल्हा सांगली येथे चर्चासत्राचं आयोजन केले. त्या चर्चासत्राला जरूर या. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील, पाहायला मिळतील की कशा पद्धतीने आपण गन्ना मास्टर तंत्रज्ञान वापरून ऊसाचं एकरी 100 टन उतारा घेऊ शकतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांना अजून एक प्रश्न असणार आहे, साहेब तुम्ही 15 ट्रेलर शेणखत टाकलं, हे जर विकत घेऊन टाकायचं म्हटलं तर जवळपास 3000 रुपये ट्रेलर, 15 ते 45,000 रुपये इथंच खर्च केला एकऱ्याला. मित्रांनो, हे शेणखत आपण विकत घेतलेलं नाही. तुम्हाला एक वर्षभर झालं मी डेमॉन्स्ट्रेशन दाखवतोय की आपण कसा डेपो मारलेला, कशा पद्धतीनं तिथं नर्सरीतला पाला पाचोळा काडी कचरा कुजवला. हे तुम्हाला वर्षभर प्रयोग करावा लागेल, नाहीतर तहान लागली म्हणून विहीर खणायला गेला आणि कुठनं तर लगेच विकत आणून 15 ट्रेलर शेणखत घालणं शेतामध्ये शक्य नाही आणि आज ते परवडणार पण नाही. तर वर्षभर ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. वर्षभर प्रयत्न करा, म्हणजे काय, शेतातून निघणारा पाला पाचोळा काडी कचरा, मग कारखान्याची मळी एखादी खेप चांगली मिळत असेल तर तुमच्या गोट्यातनं निघणारं शेणखत, हे सगळं कुजवून त्या नर्सरीतनं ह्या कांड्या वगैरे सगळ्या निघतात, ह्या आपण शेतामध्ये काढल्या. तर अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर ते शेणखताचं नियोजन तुम्हाला चांगल्या पद्धतीने होते. शेणखताला कुठलाही पर्याय नाही, ही पण एक गोष्ट लक्षात घ्या. हिरवळीचं खत शेणखताला पर्याय होत नाही. हिरवळीच्या खताचा रोल दुसरा आहे, शेणखताचा रोल दुसरा आहे. हां, एखाद्या वेळ उपलब्धच नाही एखाद्या शेतकऱ्याकडे शेणखत, तर तिथं तुम्ही हिरवळीचे खत मग करू शकता. चला भेटू परत अशाच नवीन नवीन व्हिडिओ. धन्यवाद.